नमस्कार. काजळा धारवंटा रस्ता सुरू आहे आणि कसलेही बॅरिगेट्स न लावता सरळ येणारा जर एखादा माणूस असेल काजळ्याकडून आणि धारवंट्याकडून, तो डायरेक्ट या आता त्यांनी पावसाच्या मध्यभागातच हे पुलाचं काम धरलं आहे आणि जर असं होत असेल तर या ठिकाणी आत्ता तुम्ही बघू शकता इथं कोसळलेलं आहे. आता इथून शाळकरी मुलं जात असतात, येत असतात. इथं एखादं बॅरिगेट्स लावण्याचा नियम असतो आहे, तो बॅरिगेट्स या गुत्तेदारानं का लावलं नाही? कारण जर एखादा लहान मुलगा ह्याच्यात जर पडला तर जीविताचा धोका आहे. तर जे कोणी या रस्त्याचे गुत्तेदार आहेत त्यांनी या रस्त्यावर तुम्ही बघू शकता, या मुख्य रस्ता आहे आणि एकदम डांबरीच कोसळलेली या ठिकाणी. आणि जर या ठिकाणी जर समोरून बॅरिगेट्स आणि या बाजूने बॅरिगेट्स जर नाही लावले तर पावसाच्या या स्थितीवर हे असे दगडं लावलेत फक्त, तर नक्कीच हा भाग पण सध्या आता इथं भेगा दिसत आहेत, हा कोसळण्याच्या मार्गावर आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारची काळजी गुत्तेदाराने घेतलेली नाही. हा काजळा धारवंटा रस्त्यावरील जो धारवंट्यापासून अवघ्या 1.5 किलोमीटरवर असणारा जो पहिला पूल लागतो आहे त्या पुलावरील हा प्रकार आहे. तर संबंधितांनी लवकरात लवकर या ठिकाणी पर्यायी रस्ता, कारण पाऊस आहे आणि हा नारायणगडावर जाणारा, धारवंट्याला आणि साक्षाळ पिंपरी, काजळा, तांदळा या ठिकाणी जाणारा मुख्य रस्ता आहे. जर या ठिकाणी असं पावसाच्या ह्याच्यावर जर झालं, एखादी काही घटना घडली तर ती कोणालाही न परवडणारी आहे. याची संबंधितांनी नक्की दक्षता घ्यावी.